नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे डेली रिक्रुटमेंट या आपल्या चॅनलवर. आज जिल्हा परिषदमध्ये भरती निघालेली आहे. पद आहे डाटा एंट्री ऑपरेटर. याची शैक्षणिक पात्रता 12वी पास आहे. मासिक वेतन तुम्हाला 20,650 रुपये इतके मिळणार आहे. तर या भरतीबद्दलची डिटेल माहिती आपण बघू. त्याआधी चॅनलवर जे कोण नवीन असेल त्यांनी चॅनलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या, कारण भरतीचे असे नवनवीन अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचून जातील. जिल्हा परिषदमध्ये 12वी उत्तीर्ण उमेदवारांना नोकरी मिळण्यासाठी मोठी संधी. जिल्हा परिषद अंतर्गत प्राथमिक शिक्षण विभाग प्राथमिक अंतर्गत रिक्त असणारी डेटा एंट्री ऑपरेटरची रिक्त पदे भरण्यात येत आहेत. त्यासाठी खालील नमूद पात्रता निकष पूर्ण करणाऱ्या उमेदवाराकडून अर्ज मागविण्यात येत आहे. तरी पात्र व इच्छुक उमेदवारांनी लवकरात लवकर आपले अर्ज सादर करावेत. जिल्हा परिषद अंतर्गत नोकरी मिळवण्यासाठी चांगली व उत्तम संधी निर्माण झालेली आहे. या संधीचा पुरेपूर फायदा करून घ्यावा. भरतीची जाहिरात जिल्हा निवड प्रक्रिया समिती तथा शिक्षणाधिकारी प्राथमिक आणि मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषदद्वारे प्रकाशित करण्यात आलेली आहे. पूर्ण जाहिरात आणि अर्ज पुढे दिलेला आहे. भरतीसाठी भरतीचा विभाग आहे जिल्हा परिषदद्वारे ही भरती प्रसिद्ध करण्यात आलेली आहे आणि भरतीचा प्रकार आहे भरती. जिल्हा परिषदसारख्या मोठ्या सरकारी विभागात नोकरी मिळवण्याची ही सगळ्यात चांगली संधी चालून आलेली आहे. पदाचे नाव डाटा एंट्री ऑपरेटर असे आहे आणि शैक्षणिक पात्रता 12वी उत्तीर्ण असलेले उमेदवार या भरतीसाठी पात्र ठरणार आहेत. मूळ जाहिरात तुम्हाला PDFची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देणारच आहे. मासिक वेतन, या पदासाठी मासिक वेतन 20,650 एवढे राहणार आहे. तर बघा, ही 12वी उत्तीर्ण जे जे कोणी आहेत सर्वजण हा अर्ज करू शकतात आणि या संधीचा पुरेपूर फायदा उचलू शकतात. तर बघा, sarkarinokari आहे, पद डाटा एंट्री ऑपरेटर आहे. तर त्यासाठी लवकरात लवकर अप्लाय करा आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन तुम्ही त्या लिंकवर जाऊन पूर्ण जाहिरात आणि अर्ज बघून घ्या.